भोसेजवळ भरधाव बोलेरो वाहनाने दुचाकीला उडवले. ऊसतोड कामगाराच्या कुटुंबातील तिघे जण ठार, तर एक वर्षाच्या बालकाचा समावेश. ऊसतोडी टोळी पट्टा पडल्यानंतर परत जात असताना काळाने घाला घातलेला आहे. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भोसेगाव हॉटेल नंदनवनजवळ मध्यरात्रीच्या सुमारास भरधाव बोलेरो वाहनाने दुचाकी मोटरसायकलला उडवल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या अपघातात दुचाकीवरील तिघे जागीच ठार झाल्याची घटना घडलेली आहे. सुरेश युवराज शिंदे वय वर्ष 29, त्याची पत्नी संजना सुरेश शिंदे वय वर्ष 28 आणि ज्ञानेश्वर वय वर्ष 1, राहणार खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव असे अपघातात मृत झालेल्यांची नावे आहेत. कर्नाटक बेडक्याळ येथे ऊस तोडी पट्टा पडल्याने गावी परत जात होते. त्यांच्या टोळीतील सर्व सहकारी नातेवाईक हे ट्रकमधून पुढे गेले होते. सुरेश, त्यांची पत्नी आणि एक वर्षाचा मुलगा हे मोटरसायकलवरून जात असताना पुणे येथील बोलेरो चारचाकी वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात झालेला आहे. अपघातानंतर बोलेरो वाहन जागेवर सोडून चालक पसार झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. बोलेरो वाहन तसेच दुचाकी वाहन पंचनामा करून पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू आहे. ऊसतोड पट्टा पडल्यानंतर गावी परत जात असताना तोड कामगाराच्या कुटुंबावर घालाने घाला घातलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. गणेश आवळे, SBN Marathi, Miraj.